जय शिवराय, जय जिजाऊ. तर भावांनो बहिणींनो, निवडणुका झाल्या, सगळं झालं, दोन कुत्रे एकमेकासोबत भांडले, पण कुणी पण उठतंय आणि खापर वाघावरती फोडतंय. आता दोन कुत्रे कोण आणि वाघ कोण हे तुम्ही समजून घ्या. मला त्या खोलात जायचं नाही आहे, मला फक्त स्पष्ट शब्दात काही गोष्टी सांगायच्या होत्या. मग 2 दिवसापासून व्हिडिओ का नाही टाकले तर मी आजारी होतो, दवाखान्यात गेलो होतो. तुम्हाला माहिती आहे माझं गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, मी दवाखान्यात गेलो होतो, पण आज वेळ मिळाला आणि मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो. तर निवडणुका झाल्या, सगळं झालं, जरांगे पाटील ह्या निवडणुकीत कुठंच नाही, त्यांचा काही काडीचाही संबंध नाही याच्यात. पण कोणी उठतं आणि काय म्हणतं, जरांगेची कशी जिरवली. अरे जरांगेची जिरवायला जरांगे पाटील मैदानात तर पाहिजे होते ना. हां, जरांगे पाटील मैदानात होते का? अजिबात नाही. जो माणूस मैदानातच नाही त्याची तुम्ही कोणत्या हिशोबाने जिरवली भाऊ? मग तुमची जिरली. आता विचार करण्यासारख्या गोष्टी घ्या. जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामुळं लोकसभेला काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना फायदा झाला आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं विधानसभेला महायुतीला फायदा झाला. आता याच्यात धड त्या टायमाला बी जरांगे पाटील निवडणुकीच्या रिंगणात नव्हते आणि ह्या टायमाला बी जरांगे पाटील निवडणुकीच्या रिंगणात नाही आहे. मग जर जरांगे पाटील निवडणुकीच्या रिंगणात तेव्हा पण नव्हते, आता पण नाही, मग त्यावेळेस तुमच्या पाठीमागून खोटा ठोकला गेला तेव्हा तुम्ही का म्हणले नाही का हे जरांगे फॅक्टर चाललं आणि त्या फॅक्टरचा परिणाम म्हणून आमच्या पाठीमागून खोटा घुसला पाचरीसहित, असं म्हणले का तुम्ही? नाही म्हणले. मग आताच कसं काय तुम्ही म्हणता का जरांगे फॅक्टर फेल गेलं? मग आज जर जरांगे फॅक्टर फेल गेलं तर याचा अर्थ लोकसभेला जरांगे फॅक्टर चाललं. बरं, लोकसभेला मराठा जे खासदार निवडून आले ती 48 पैकी 31 खासदार मराठा निवडून आले आणि विधानसभेला 288 पैकी 288 पैकी 204 मराठा आमदार निवडून आले. मग सांगा तुम्ही, जरांगे फॅक्टर फेल गेलं का? पण तुमचा प्रॉब्लेम एकच आहे, तुम्हाला जरांगे पाटील आणि मराठा ह्या नावाचं मूळव्याध झालेलं आहे आणि ते मूळव्याध झाल्यामुळं तुम्हाला कुठं पण जसं संताजी धनाजी दिसायचे ना जुन्या लोकांना, हरामखोर लोकांना, अगदी तसंच आज पण हरामखोर लोकांना कुठं पण उठले, बसले, हागले, मुतले, तुम्हाला फक्त कोण दिसतं? जरांगे पाटील. काही झालं का जरांगे पाटलामुळं झालं. हे कशामुळे झालं? जरांगे पाटलामुळे झालं. तुमच्या घरात पोरं झाले जरांगे पाटला, आपण नाही म्हणत, आपण काय म्हणावं? तुम्हीच म्हणता तुमच्या तोंडानं. मग जर तुम्हाला जळी स्थळी पाशानी ST काष्टी सगळं जर जरांगे पाटील दिसतेत, मग लोकसभेच्या टायमाला जे फॅक्टर चाललं ते तुम्हाला दिसलं नाही का? सांगा ना तुम्ही. आणि अख्खा महाराष्ट्र बोंबलतोय, गुलालाला लाज वाटली, गुलालाला लाज वाटली का आपण कोणाच्या अंगावर पडतोय, जनतेने मतदान कोणाला केलंय आणि गुलाल कोणाच्या अंगावर पडतोय याची गुलालाला लाज वाटली. अख्खा महाराष्ट्र बोंबलतोय का EVM मशीनमध्ये घोटाळा झालेला आहे. ज्या गावाचं मतदान 1300 टोटल मतदान झालेलं किती ते माहीतच नाही, तिथं EVM मशीनवरती 1500 मतदान दिसत आहे. जो माणूस मनसेचा आहे तो काहीतरी येरुलकर काहीतरी नाव आहे त्याचं, त्याच्या घरातलं 6-7 मतदान 10 मतदान आणि त्याला फक्त 2 मतदान झालं. मग हे EVMवर शंका येण्यासारख्या गोष्टी आहे का नाही आहे? मग थोड्याफार लाजा वाटू द्या ना तुम्हाला. बरं, तुमचं राजकारण तुम्हाला लखलाप, आमचे जरांगे पाटील आम्हाला लखलाप, आमच्यासाठी वाघ आहे. हां बरं, आजपर्यंत जरांगे पाटलांना कुणी कुठं दारू पिऊन पकडलं का? का हा इथं दारू पियेल होता? गोंडस बाळ तरी पकडलं, पकडलं का नाही दारू पिऊन? आता टेस्ट केल्यानंतर तुमचेच माणसं टेस्टला, बरोबर आहे का नाही? तर असू द्या, ह्या गोष्टी समजून घ्या. कोण कुणाचं नाही बरं का, कोण कुणाचं नाही. तुम्ही आज ज्या माणसांची बाजू घेऊन जरांगे पाटलांच्या विरोधात बोलू राहिले का, तोच जरांगे पाटील आजही आत्ताही इथून मागं पण कधीच तुमच्या समाजाबद्दल एक शब्द बोललेला नाही ना, तुमच्या नेत्याचं त्या गोंडस बाळाचं तर कधी नाव पण घेत नाही. म्हणजे जरांगे पाटील ज्यांच्यावर थुंकत सुद्धा नाही तेच माणसं नाही नाही जरांगेचं असं फॅक्टर चाललं नाही, तसं चाललं नाही, अमकं नाही, फलनं नाही, बिस्तनं नाही. अरे तो माणूस तुमचं नाव घेत नाही बाबा हो, तुम्हाला काय एवढा काय किडा आहे का तुम्ही त्या माणसाच्या बराबरी करायला पाहता? मुंगीना उंटाचा मुका घेऊ नये, ध्यानात घ्या तुम्ही. बरोबर आहे का चूक आहे? पटतंय का तुम्हाला? असेल हिंमत तर ज्याला ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत, असेल अवकात तर भेट चौकात. बरोबर आहे का नाही? आता जरांगे पाटलांचं सगळं ध्यान कुठं आहे? जे 1 लाख मराठा तरुण उपोषणाला बसणार आहे तिकडं त्यांचं ध्यान आहे. ते तुमचं नावं बी घेत नाही. निवडणुका झाल्या महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या, त्याच्यात मग जरांगे पाटलाचा संबंध नाही, तरी जरांगे पाटलाला मधीच वडी देत. म्हणजे मी ते फेसबुकवर टाकलं होतं एक व्हिडिओ, 2 माकडाच्या भांडणात वाघाला मध्ये वडीत येत, पण वाघानं जर पंजा आणलं मग मग पळता होई थोडी होईन येड्या हो. सगळ्यांचं नाद करा, जरांगे पाटलाच कशाला करता? तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमच्या आईची शपथ घेऊन सांगा की जर जरांगे पाटील खरोखरच निवडणुकीच्या रिंगणात उतरले असते आणि ते जर म्हणले असते याला पाडा, याला निवडून आणा, सांगा बरं परिस्थिती काय झाली असती. आणि जे उमेदवार निवडून आले त्यांनी त्यांच्या आईची शपथ घेऊन सांगावा का आम्हाला मराठ्यांनी मतदान केलं नाही तरी आम्ही निवडून आलो. आहे का तुमच्यात हिंमत? तुम्ही ज्यांचा हे करता ना मोठ्या मोठ्या पाना उदो उदो झेलिता ना त्यांचं, त्या तुमच्या निवडून आलेल्या उमेदवारांना फक्त एका शब्दात सांगावा की आम्हाला मराठ्यांनी मतदान केलंच नाही, मग म्हणू आम्ही जरांगे फॅक्टर चाललं नाही. अरे जरांगे फॅक्टर नाही चाललं, तुमच्या पाठीमागून ट्रॅक्टर चाललं, पण तुम्हाला फक्त जरांगे पाटील. आता एवढे मराठे उपोषणाला बसणारे, सरकार कुणाचं येऊ, मराठ्यांना संघर्ष हा पाचवीला पोचलेला आहे, काल पण आज पण आणि उद्या पण मराठ्यांना उपोषणच, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. आता एवढे लोक उपोषणाला बसणार आहेत, त्याच्यातला एखादा जर आजारी पडला त्याला 2 पोलीस लागतील, 2 डॉक्टर लागतील, कुठून आणणार आहे तुम्ही? तेव्हा भावानो बहिणींनो, मराठे एक तर एक होत नाहीत आणि एक झाले तर उभा राहायला जागा राहत नाही. मराठ्यांनी जो झेंडा धरलेला आहे ना त्याचा झेंडा काढून खिशात ठेवले, आता आता दांडा काढलेला आहे. आता अति करू नका आणि दुसऱ्याच्या याच्यावर उपस सोडायचा प्रयत्न करू नका, ध्यानात राहून दे. कळलं एक तुम्हाला? हां, निघा मग.